श्री स्वामी समर्थ मंडळी, मी आलोय आज नवीन वर्षाचा पहिला गुरुवार, दोन तारीख दोन हजार पंचवीस. सो जर हा रोड तुम्ही बघाल ना, तर हा या साईडला म्हणजे उजवीकडे गोरेगावच्या दिशेने जातो आणि डावीकडे पवईच्या दिशेने जातो, आणि हा सरळ जातो फिल्म सिटी, म्हणजे पुढे पण आहे तिथे एरिया रॉयल पाम्स वगैरे त्या साईडला जातो. जर तुम्ही या रोडने आलात तर आमच्या त्या साईडने पण येऊ शकता. आणि हे आहे स्वामींच्या मठामध्ये जाण्याचा हा आहे स्वामी समर्थ महाराज मठाकडे जाण्याचा रस्ता.
आज
पहिला गुरुवार नऊ वर्षाचा, त्यामुळे गर्दी पण सॉलिड लागलेली आहे.
नंतर बोलू हा, फक्त व्हिडिओ काढणार.
छानपैकी मंदिर, मंदिर होतो मठ, स्वामींचं मंदिर. तर मंडळी, मी आलो आहे आज स्वामींच्या मठामध्ये, गोरेगाव आरेमधील या स्वामींच्या मठामध्ये. आणि दोन हजार पंचवीसचा पहिला व्हिडिओ श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन म्हटलं सुरुवात करूया, त्यामुळे घेऊया स्वामींचे दर्शन. तुम्ही पण घ्या माझ्या संगती, चला.
चाळीस रुपये.
ते
एकशे एकशे वीस झाले.
स्कॅनर दे ना.
स्कॅनर कुठे ठेवलाय? स्कॅनर दे ना.
चल
तुझ्या हातात आहे.
चल जाऊया.
थांब, ते लाईनीत आहे, असं काय करतोय? ओपन करायला लागेल. ओपन करूया.
जाताना भाज्यांची नाही, कोणी भाजी आहे? कोणी भाजी आहे? तो ऍड कर.
रथ पुढे घ्या मग आणि मग लेफ्ट लेफ्ट. श्री स्वामी समर्थ मंडळी, आमचं तर दर्शन झालं नववर्षाचा पहिला गुरुवार दोन हजार पंचवीस रोजी. अरे हा गाडीवाला आता कसं, चलो. दोन हजार पंचवीस रोजी मस्तपैकी दर्शन घेतलं आम्ही श्री स्वामी समर्थांचं. स्वामींकडे आणि हेच मागणं आहे की या वर्ष हा वर्ष हे सुंदर जाऊ दे, सुख समृद्धीचा जाऊ दे, माझाही आणि माझ्या सबस्क्रायबर लोकांचा पण. आणि असंच बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कळवा. माझ्याकडे दाखवा एकदा. श्री स्वामी समर्थ मंडळी.